T R A C T O R tractor. ट्रॅक्टरचा उपयोग कुठे केला जातो मुलांनो? हा, शेती कामासाठी, बरोबर. H A R V E S T E R harvester. हार्वेस्टरचा उपयोग कुठे केला जातो मुलांनो, माहिती आहे का? तर याचा उपयोग शेतातील पिके काढण्यासाठी होतो. हा, तर हे काय पहा मुलांनो, जे सी बी. जे सी बीचा उपयोग कुठे होतो मुलांनो? हा, तर खोदकामासाठी. C R A N E crane. क्रेनचा उपयोग कशासाठी होतो मुलांनो? हा, क्रेनचा उपयोग जड वस्तू उचलण्यासाठी तसेच इकडल्या वस्तू तिकडं हलवण्यासाठी. F I R E T R U C K fire truck. Fire truck कुठे असते मुलांनो? ज्या ठिकाणी मोठी आग लागली आहे ते विझवण्याचं काम फायर ट्रक करते. A M B U L A N C E ambulance. ॲम्ब्युलन्सने आजारी किंवा जखमी लोकांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचवले जाते. S C H double O L B U S school bus. School बसचं कार्य काय आहे मुलांनो? हा, स्कूल बस ही लहान मुलांना शाळेपर्यंत पोहोचवण्याचं काम करते. बी यू एस बस. या बसचा उपयोग काय मुलांनो? हा, तर या बसचा उपयोग प्रवाशांना एका गावाहून दुसऱ्या गावी सोडण्याचा. T R U C K truck. ट्रकचा उपयोग काय होतो मुलांनो? ट्रकचा उपयोग मालवाहतुकीसाठी होतो. C A R car. कारचा उपयोग कुटुंबासोबत लांबच्या प्रवासासाठी कारचा प्रवास खूप सोयीस्कर आहे. H O R S E C A double R I A G E horse carriage. पूर्वीच्या काळी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी हॉर्स कॅरेजचा वापर केला जायचा.
C Y C L E cycle. सायकलचा उपयोग कशासाठी होतो मुलांनो? हा, सायकलचा उपयोग शाळेत जाण्यासाठी तसेच किरकोळ जवळचा प्रवास करण्यासाठी.